उद्धव ठाकरे शरद पवारांच्या लागून रावण राज्य आणायला चालले आहेत सदाभाऊ खोत या देशात दोन मतप्रवाह निर्माण झाले आहेत इंडिया आघाडीच्या लुटारूंची टोळी आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देशातील जनता एकवटली आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीला चांगल्या प्रकारे यश मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे कारण एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर दोन हजार चोवीसच्या पूर्वी संपूर्ण राज्याचा विकास ठप्प झाला होता परंतु नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी घेतलेला निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने ऐतिहासिक निर्णय आहे कांदा उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा दिलासा दिलेला आहे हातकणंगलेमधून धैर्यशील माने मोठ्या मताधिकाने विजयी होतील हातकणंगलेमधील जनता महायुतीच्या पाठीशी आहे तर या देशात उद्धव ठाकरेंनी भाषण करताना म्हटलेलं आहे की आम्हाला रामराज्य आणायचंय परत परंतु उद्धव ठाकरे देवाच्या आळंदीला जायचं सोडून चोरांच्या निघाले आहेत शरद पवारांच्या नादी लागून रावण राज्य आणायला सगळं उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही या देशामध्ये दोन मतप्रवाह निर्माण झालेले आहेत एक इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली एक लुठारूंची टोळी आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देशातली जनता एकवटलेली आहे आणि निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीला चांगल्या प्रकारे यश मिळेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण एकंदरीत जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर दोन हजार चौदाच्या पूर्वी संपूर्ण विकास या राज्याचा टप्प झालेला होता परंतु अलीकडच्या काळामध्ये नरेंद्र मोदींनी घेतलेले शेतकऱ्यांच्यासाठी निर्णय विशेषतः महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निर्णय घेतला की एफ आर पीला दोनशे पन्नास रुपये वाढ देण्याचा निर्णय मोदी सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे भविष्य काळामध्ये साखरेची किंमतसुद्धा आधारभूत पस्तीस रुपये करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यालासुद्धा दिलासा दिलेला आहे आणि याचा परिणाम निश्चितपणानं संपूर्ण या निवडणुकीवरती आपल्याला पाहायला मिळेल हात लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील जी माने हे निश्चितपणानं मोठं मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजय मिळवतील कारण एका बाजूला रस्त्यांचं जाळं असेल किसान आत्मसन्मान योजना असेल घराघरात शौचालय उभा केलं असेल गरिबांच्यासाठी घरकुले असतील उज्ज्वल गॅस योजना असेल मोफत धान्य वाटप असेल लसीकरण असेल अशा अनेक मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जनतेच्या समोर आम्ही गेलो आणि निश्चितच जनता हक्रल्यामधली यावेळी महायुतीच्या पाठीशी असं स्पष्ट एकंदरीत वातावरण आणि आम्हाला दिसून येत आहे या देशामध्ये उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळा भाषण करताना म्हटलं होतं या राज्यामध्ये की आम्हाला रामराज्य आणायचं आहे परंतु उद्धव ठाकरे हे देवाच्या आळंदीला जायच्या ऐवजी चोराच्या आळंदीला जाऊन पोहोचले आणि त्या ठिकाणी रामराज्य आणायच्या ऐवजी शरद पवारांच्या नादी लागून रावण राज्य आणायला निघालेले आहेत आणि निश्चितपणानं हातकरंगले मतदारसंघातली जनता महाराष्ट्रातली जनता हनुमान बनून ही रावणाची लंका उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचमुळं महायुतीला चांगलं यश मिळेल अशी माझी अपेक्षा आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी सांगली